नमस्कार, मी दिनराज वाघमारे. Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक राजकीय बातमी आणि जत विधानसभेच्या संदर्भातली बातमी आहे. जतच्या विधानसभेच्या मैदानात आणखीन एक नवा भिडू दाखल झाला आहे. प्राध्यापक RK अर्थात प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सर यांनी विधानसभेसाठी शड्डू ठोकला आहे. काही दिवसापूर्वी आपण बातमी दिली होती की या विधानसभेच्या मैदानात प्राध्यापक कोळेकर हे उतरणार आहेत आणि अखेर प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी पत्रकार परिषद देऊन याबाबतची घोषणा केली आहे. जतची विधानसभेची निवडणूक आपण लढवणार असल्याचं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. एकेकाळचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे अत्यंत विश्वासू सहकारी असलेल्या प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सरांनी विधानसभेसाठी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. जत तालुक्याचा दौराही सुरू केला आहे. त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये घोषणा केली आहे. त्यावेळी OBCचे नेते शंकर वग्रे सर हे सुद्धा त्या ठिकाणी होते. त्यांनी अत्यंत महत्त्वाचं विधान केलं आहे. पाहूया काय म्हणाले ते.
आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत. यामध्ये आपण गेली 5 वर्ष जत तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी भेटीगाठी दिल्या, अनेक लोकांना आपण भेटलो आणि त्यामध्ये अनेक प्रश्न आपल्याला प्रश्नांची जाणीव झाली आणि त्या झालेल्या प्रश्नाच्या जाणीवेतून पहिला प्रश्न पाणी प्रश्न आहे. पाणी प्रश्नामध्ये महाराष्ट्रामध्ये फिरत असताना अनेक ठिकाणी आपल्याला प्रादेशिक पाणी योजना दिसल्या की जेणेकरून त्या तालुक्यामध्ये असणारी जी खेडे आहेत त्या सर्व खेड्यांना प्रादेशिक योजनेमार्फत पाणी पोहोचवलेलं आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसून येतं. त्यामध्ये सांगोला तालुक्यात गणपतराव देशमुख आणि त्याचबरोबर अचलपूर तालुक्यामध्ये बच्चू कडूंनी या महाराष्ट्रामध्ये दोनच योजना झालेत. यामधून प्रत्येक खेडेगावाला, वाडी वस्तीला पाणी 24 तास देण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. त्या पद्धतीनं जत तालुक्यामध्ये माझी अशी अपेक्षा आहे की अशी एखादी प्रादेशिक योजना व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपण खूप प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर शेतीच्या पाण्याच्या प्रश्नावर आजपर्यंत जे राजकारण चाललेलं आहे, हे राजकारण हे राजकारण राहिलं. आणि जर गेल्या 6 महिन्यातलं बघितलं, ज्यावेळी प्रत्येक प्रक्रिया एखादं उद्योग उभा राहू शकतो, त्याचबरोबर आपण जत तालुक्या एवढं हे कडधान्य कुठंच पिकत नाही. एवढं मोठं तुरीचा प्रयोग आहे, मटकीचा आहे, यामध्ये सुद्धा डाळीचं सारखं उद्योग ही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकतात. यामधील अडचणी, मला जाणवलेल्या अडचणी अशा आहेत, अनेक तरुणांना वाटतं की मी काहीतरी करावं करावं, पण वाईट अवस्था अशी आहे की जत तालुक्यामध्ये ज्या बँका आहेत त्या बँका, एकही बँक अशी नाही की एखादा तरुण पुढं सरसावतोय आणि त्याला आपण लोन द्यावं. शासनाच्या योजना आपल्याला माहिती आहेत, मुद्रा लोन सारख्या योजना आहेत, पण त्या प्रत्यक्ष किती जणांना मिळतात? ते मिळत नाहीत. म्हणजे अडचण कुठे येते की बँक तरुणांना मदत करू शकत नाही, ही खरी अडचण आहे. मग बँक का तरुणांना मदत करू शकत नाही? फक्त शासनाच्या योजना फक्त पेपरला आणि टीव्हीला दाखवण्यापुरते आहेत का? हे प्रश्न अनेक वेळा जाणवले आणि या माध्यमातून आपण काहीतरी एक नवीन प्रयोग करू शकतो. त्यामुळं आपण हा नवीन प्रयोग करण्याच्या उद्देशानं आणि या सर्व क्षेत्रामध्ये आपण काहीतरी मार्ग काढू शकतो, हा मनामध्ये असणारा आत्मविश्वास आहे. आणि या आत्मविश्वासाच्या जोरावर विधानसभा लढणं हे सर्वसामान्याचं काम नाही, हे मलाही माहिती आहे. पण विधानसभा ही सर्वसामान्य माणूस सुद्धा यशस्वी करून दाखवू शकतो. आणि यामध्ये अनेक तरुणांना, अनेक महिलांच्या माध्यमातून मी जत तालुक्यामध्ये आतापर्यंत भेटलेलो आहे. यामध्ये जत तालुक्यातील अनेक तरुण मित्रांचं किंवा अनेक नेते मंडळींचं आपले मला नेहमी सहकार्य लाभलेलं आहे. आणि ह्या सहकार्याच्या जोरावर हा जो आत्मविश्वास आहे, आज जरी 1000 माणसं असतील तर 1000 माणसांचं येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही 10,000 माणसं करू आणि त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये 10,000चे 1 लाख माणसापर्यंत आम्ही पोहोचू आणि त्याचं परिवर्तन तालुक्यात नक्की परिवर्तन घडवून आणू, हा मनामध्ये असणारा आत्मविश्वास आहे. त्यामुळं आम्ही येणाऱ्या काळामध्ये अतिशय ताकदीनं सर्वच ताकद वापरून आम्ही विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. पक्ष, कोणाचाही पक्ष आज रोजी ठरू शकत नाही. आजपर्यंत माझ्यावर कोणतंही लेबल नाही, मी कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही. म्हणजे सामाजिक जीवन, शैक्षणिक जीवन आणि व्यावसायिक जीवन मी अतिशय चांगल्या प्रकारे अनुभवलेलं आहे आणि त्यामधून राजकीय जीवनाचा मित्रांचा वगैरे अभ्यास आहे, मी अभ्यास केलेला आहे की पक्ष हा शेवटच्या एक महिन्यात ठरेल, जो काय असेल धोरण ते शेवटच्या महिन्यामध्ये ठरेल. रोजगाराच्या बाबतीत प्राधान्यानं घेतलेला मुद्दा म्हणजे येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या 5 वर्षामध्ये कमीत कमी 20,000 तरुणांना प्रत्येकी 5-5 लाख रुपये कर्ज उपलब्ध करून देऊन त्यांना दूध व्यवसाय असेल किंवा अन्य कोणते व्यवसाय असेल तर त्यांना मी सहकार्य करून कमीत कमी 20,000 तरुण मी म्हणजे रोजगार 20,000 तरुणांना मी देणार. ते आजपर्यंत एक शासकीय नोकर म्हणून वावरतोय आणि ज्यावेळी राजकीय भूमिकेत असेल ते चालत नोकरदाराला चालत नाही. आज हा विचार करतोय, त्यावेळी मला कदाचित नोकरी सोडून या क्षेत्रामध्ये काम करावं लागेल. म्हणजे यामुळं नोकरीच्या जीवनामध्ये कोणताही अडथळा येणार नाही असं ठरवून मी आत्तापासून या क्षेत्रामध्ये पडलेलो आहे. कोळेकर सर हा पूर्ण शेतकरी कुटुंबातला एक व्यक्ती आहे आणि शेतकऱ्यांचं जे काय अनुभव आहेत ते टोटली अनुभव मला आहेत. म्हणजे शेती ही नेहमी तोट्यामध्येच का असते त्याचा अनुभव आल्यामुळं मी नोकरीकडे शिक्षणाकडे वळलो. शिक्षण करत करत नोकरी मिळाली. नोकरीमध्ये काय अडचणी आहेत, आज जर आपण बघितलं शिक्षणामध्ये विनाअनुदानित काय आहे, कायम कायम विनाअनुदानित काय आहे, तर सगळ्यात स्वस्त कर्मचारी किंवा कामगार मिळण्याचा धंदा म्हणजे शिक्षण आहे. 5,000, 7,000, 3,000 रुपयावर शिक्षक काम करतात, किती दुर्दैव अवस्था आहे. मग यामधून सुद्धा भरपूर म्हणजे अभ्यास करण्यासारखा आहे. आज बाहेरच्या देशात जर बघितलं तर टोटल अनुदान हे क्षेत्र म्हणजे राहिलेलंच नाही, सगळं टोटली विनाअनुदानित आहे. पण त्या ठिकाणी इतर इतर देशापेक्षा जास्त पगार दिला जातो आणि शैक्षणिक जी क्वालिटी आहे, जे शिक्षणाचा दर्जा आहे तो सुधारण्याचा प्रयत्न केला जातो. आणि भविष्यामध्ये नक्की ज्या पद्धतीनं कोल्हापूरला जाताना आपण बघतोय, जसं घोडावत ग्रुपची शिक्षण संस्था आहे, भारती विद्यापीठाची आपण शिक्षण संस्था बघतोय, तशा पद्धतीच्या शिक्षण संस्था जत तालुक्यात मी आणण्याचा माझा मानस आहे. जन्म जत तालुक्यात अंकले या ठिकाणी झालेला आहे. माझं आजही पंचायत समिती जत येथे माझा जन्माचा दाखला इथलाच आहे. दुसरी गोष्ट, माझं लग्न झालं ती मुलगी सुद्धा जतमधलीच आहे. तिसरी गोष्ट, माझ्या आयुष्यामध्ये जो पहिला नोकरीचा भाग असतो उमदी या ठिकाणी मी 1 वर्ष नोकरी केलेली आहे. आपले होर्तीकर सरांचे इथे 1 वर्ष नोकरी केलेली आहे. त्यानंतर काही काळ माझा सांगोला या ठिकाणी गेला, पण परंतु त्यानंतर ही योग असा की गेली 5 वर्ष मी सांगोल्यामध्ये जतमध्ये व्यवसाय अतिशय चांगल्या प्रकारे करतोय.
जतमध्ये, जत तालुक्यामध्ये विशेष करून बेरोजगारीचं प्रचंड प्रमाण आहे आणि बेरोजगारीचं प्रचंड प्रमाण असल्यामुळं गुन्हेगारीचं पण मोठं प्रचंड प्रमाण आहे. आणि गुन्हेगारीचं प्रमाण संपवायचं असेल तर त्या तरुणांना उद्योगधंद्यामध्ये आणलं पाहिजे, त्यांना उद्योगधंद्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. त्यासाठी एखादा व्हिजन असणारा उमेदवार जतला देणं, जतच्या जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी त्याची गरज आहे. आणि त्या अनुषंगानं कोळेकर सर जतसाठी आम्हाला अशा म्हणजे धोरणांना आम्हाला पाठिंबा देईल आणि मदत करेल अशी अपेक्षा आहे, म्हणून आम्ही त्यांच्याकडे त्यांना उमेदवारीसाठी प्रोजेक्ट करत आहे. गोपीचंद पडळकरवर भारतीय जनता पार्टीनं राज्याची जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांनी पाठीमागं धनगर आरक्षणाच्या प्रश्नाच्या संदर्भात अनेक वेळा सांगितलेलं आहे धनगर समाजाच्या लोकांना, तरुणांना, मला धनगराची 50 मुलं आमदार करायचे आणि त्यामधलाच आमचा जतचा राजेंद्र कोळेकर एक ते आमदार करतील, ते पाठिंबा देतील.